नगर शहरातील वाडिया पार्क मैदानावर महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला सुरुवात झाली आहे. राज्यभरातील नऊशेहून अधिक पहिलवान या बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीच्या आखाड्यात उतरलेत. महाराष्ट्र कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने आणि आमदार संग्राम जगताप यांच्या वतीनं घेतल्या जाणाऱ्या या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं उद्घाटन मोठ्या थाटात पार पडेल. पद्मश्री पोपटराव पवार, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, माजी आमदार अरुण काका जगताप, उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्यासह अहमदनगर जिल्हा कुस्तीगीर संघटनेतील सर्व पदाधिकारी आणि विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे उद्घाटन पार पडले. पुढील तीन दिवस सकाळ आणि संध्याकाळ अशा दोन सत्रात या ठिकाणी कुस्ती स्पर्धा पार पडणार असून या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेसंदर्भात स्पर्धेचे आयोजक आमदार संग्राम जगताप यांनी अधिक माहिती दिली आहे.
आजपासून उद्घाटन झालेलं आहे, तर आपण सर्व अहिल्यानगरवासियांनी या कुस्तीला पाच दिवस आपण हजेरी लावावी आणि याच्यातनं एक चांगली प्रेरणा, चांगली परंपरा, चांगला एक वारसा आपल्या युवकांना, युवतींना घेऊन जाण्याकरता आपण याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे, असं नम्रतेची विनंती आपल्याला या ठिकाणी करतो. नाही, निश्चितच हा मान हा आम्ही जिल्ह्याला आणलाय आणि जिल्ह्याला आणल्या कारणानं ही महाराष्ट्राची स्पर्धा असते, याच्यातनं महाराष्ट्रातनं लोक येतात, महाराष्ट्रातनं मल्ल येतात, पण आपल्या अहिल्यानगरवासियांना किंवा अहिल्यानगर शहराला एक फार मोठा वारसा आहे. आपल्या जिल्ह्यातनं दोन महाराष्ट्र केसरी पूर्वीच्या काळात झालेले आहेत, त्यामुळं प्रत्येकाला वाटतं की आपल्या जिल्ह्याला बहुमान मिळाला पाहिजे. त्यामुळे आम्ही आशेने बघतो की आपल्या जिल्ह्यात या ठिकाणी कुठेतरी एक महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे आणि या कुस्तीगीर संघाचा अध्यक्ष म्हणून या नात्याने मी अपेक्षा व्यक्त करतो. नऊशे पेक्षा अधिकचे मल्ल याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. ते जे मल्ल येतात ते प्रत्येक जिल्ह्यातनं निवड चाचणी स्पर्धा होतात, त्याच्यातनं हे मल्ल निवडले जातात, ते इथपर्यंत येतात आणि आता याच्यातनं जो जी लोक आता याच्यातनं पुढे जातील तर ते नॅशनलला खेळले जातील. बक्षिकापेक्षा महत्वाचं कुस्ती फार महत्वाची आहे आणि याच्यामध्ये मल्लांचा सहभाग इतका झाला आहे, त्यामुळे कुस्ती यशस्वी झाल्यासारखं आपल्याला पाहायला मिळते.